बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये तब्बल सव्वीस पर्यटकांचा मृत दहशतवाद्यांनी या ठिकाणी खात्मा केला आणि यानंतर भारत पाकिस्तानमध्ये पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि आजच्या स्थितीला भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मदनलाल मिश्रा आपल्यासोबत आहेत. त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध देखील आपलं अनुभवलं आहे, त्यामुळे त्यांचा अनुभव काय होता? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आता मॉकड्रिल कर उद्या दे, देशातील अनेक राज्यांमध्ये मॉकड्रिल होणार आहे. नेमकं काय मॉकड्रिलचा अर्थ आहे आणि काय नेमकी मॉकड्रिल असते?
आपण आपल्याला मॉकड्रिल म्हणतो, याचा आपल्या भाषेतला शब्द जर वापरायचा असेल तर त्याचा अर्थ रंगीत तालीम. जे काही होणार आहे, घडणार आहे, तर त्याची रंगीत तालीम करणे ह्या मॉकड्रिलचा अर्थ मला समजलेला आहे. एक मार्च एकोणावीसशे एकाहत्तरपासून बांगलादेशामध्ये अत्याचार सुरू झाले, ते पश्चिम पाकिस्तानने पूर्व पाकिस्तान तेव्हाचा यामध्ये जे अत्याचार सुरू केले होते त्याच्या पार्श्वभूमीवर इंदिराजी खूप चिंतित होत्या. त्या सर्व प्रकारचे उपाय करत होते, पण त्यांच्या हे लक्षात आलं होतं की आज ना उद्या, उद्या ना परवा पाकिस्तान हे अत्याचार करत आहे ते बरोबरच आहे, पण यातून युद्ध सुरू होईल अशी त्यांना कल्पना आली होती. याचं कारण असं आहे की सव्वीस मार्चला पंचवीस एप्रिलला पंचवीस एप्रिल एकाहत्तरला इंदिरा गांधींनी मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आणि त्या ठिकाणी आपले जे स्थलसेना अध्यक्ष होते सॅम होर्मसजी माणेकशॉ यांना बोलवलं होतं. त्यावेळेस इंदिराजींनी त्यांना सांगितलं होर सॅमना माणेकशॉंना की तुम्ही वाटल्यास पाकिस्तानमध्ये पूर्व पाकिस्तानमध्ये शिरा, आत्ताच्या बांगलादेश शिरा आणि काय करता येईल. याच्यावरनं आपण लक्षात घेऊ की इंदिरा गांधींना युद्ध होईल आणि आपल्याला ते करावं लागेल ही माहिती होती. म्हणून लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी, कारण युद्ध झालं की अनेक नाना प्रकारच्या अफवा पसरतात आणि त्यामुळे आपण ज्याला इंग्रजीत पॅनिक म्हणतो तसं पॅनिक होतं. लोक घबराटमध्ये काहीही करतात, असं काहीही करू नये आणि लोकजीवन डिस्टर्ब होऊ नये, शांततेने या सगळ्या गोष्टी पाहाव्या घडल्या गेल्या तर त्या लोकांनी पाळाव्यात या अर्थाने त्यांनी मॉकड्रिल सांगितलं. त्यांना गुप्त माहिती सगळी कळाली होती की हा कधी का हल्ला करणार आहे. तीन डिसेंबर एकाहत्तरला पाकिस्तानने हल्ला केलाच होता, पण त्याच्या आधी इंदिरा गांधींनी मॉकड्रिल हा असा प्रयोग केलेला होता. तो अशा करता की घबराट निर्माण होऊ नये, लोकांनी घाबरून जाऊन काही करू नये, यातून गोंधळ निर्माण होऊ नये, अफवा पसरू नये, लोकांमध्ये चुकीच्या गोष्टी गेले जाऊ नयेत म्हणून त्यांनी हे मॉकड्रिल केले होते. एकोणीसशे बासष्ट साली ज्या पद्धतीने घडवलं तशाच पद्धतीने की लोकांनी घाबरून जाऊ नये, अफवांवरती विश्वास ठेवू नये, सरकारी बातम्यांवरच विश्वास ठेवावा. जिल्हाधिकारी इथले जे किंवा प्रसिद्धी अधिकारी आहेत ते आपल्याला जी माहिती दिली ती अधिकृत समजावी आणि त्याप्रमाणे वर्तन करावं.
सायरन झाल्यानंतर काय करावं याच्या संबंधी सूचना होत्या. सायरन झाल्यानंतर समजा तुम्ही मोकळ्या जागेत असाल तर बाजूला जा. वेळप्रसंगी जर बॉम्ब हल्ला होण्याची शक्यता असेल तर पालथा पालथ्या जमिनीवरती पालथे पडा, कानाला हात लावून ठेवा वगैरे. अंधारामध्ये, कारण रात्रीच्या वेळेसुद्धा पूर्वी युद्ध कसं होतं, शत्रू सैन्य मैदानावरती लढत असे. आता हल्ली असं नाही आहे. हल्ली युद्ध म्हणजे काय, शत्रू देशाचे उद्योगधंदे नष्ट करा, कालवे नष्ट करा वगैरे. त्यामुळे समजा रात्री हल्ला झाला तर शत्रूला कळू नये की या ठिकाणी वस्ती आहे, म्हणून त्यांनी सांगितलं अंधार पूर्णपणे, दिवे सगळे मालमून टाका आणि या अंधारामध्ये आपल्याला हालचाली करावी लागेल, इकडून तिकडे जाताना तिकडून इकडे, त्यात जास्तीत जास्त पांढरे कपडे घाला आणि इकडे तिकडे फिरा. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या, त्याचं पालन त्यांनी करावं.
नक्कीच आता देखील युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. समजा आज युद्ध झालं तर नेमकी काय आपल्या भारताची परिस्थिती राहणार आहे आणि आपल्याला काय वाटतं की युद्ध होईल का नाही होईल?
हे बघा, युद्ध निश्चित होईल असं माझं मत आहे, पण आपली बाजू अत्यंत मजबूत आहे सर्व बाजू. म्हणजे एक अत्यंत प्रामाणिक, हुशार आणि मुत्सद्दी माणूस आहे. बघा, आत्ता आपल्याला असं वाटत होतं बांगलादेशामध्ये जे चाललेलं आहे त्यावेळेस माझ्यासारख्या माणसाला सुद्धा वाटायचं की आपण काहीतरी करावं, पण त्यांनी केलं नाही. सगळ्या मुस्लिम देशांमध्ये मोदी जाऊन आले, त्यांची परिस्थिती त्याला सांगून आले. म्हणून आज बघा, एकही मुस्लिम देश, तुर्की जर सोडला तर एकही मुस्लिम देश पाकिस्तानच्या बाजूने उभा नाही. दुसरं कौशल्य आहे, मुत्सद्देगिरीचं लक्षण हे आहे की आज सगळ्या जगातले जे मुख्य राष्ट्र आहेत, म्हणजे ते अमेरिका असेल, रशिया असेल, अशा सगळ्या राष्ट्रांनी भारताला पाठिंबा दिलेला आहे जाहीरपणे. नाहीतर आपण बघा एकाहत्तरमध्ये अमेरिकेने अंग काढून घेतलं होतं, उलट दम दिला होता की आम्ही काही करू शकणार नाही वगैरे. आज अशी परिस्थिती आहे की अमेरिका असो, रशिया असो, इंग्लंड असो, युरोपियन राष्ट्र असो, सगळे आपल्या बाजूने आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पाकिस्तानला मान्यता मिळणार नाही. तिसरी गोष्ट, <clears throat> लष्करी स्थिती जी आहे ती आपली पाकिस्तानपेक्षा खूप सरस आहे, खूप चांगली मारक क्षमता असलेली. बघा, मिराज पिराबाला आपण फ्रान्समधून मागवली होती, आता आपण राफेल मागितलेलं आहे. हे राफेल आहे, सुखोई आहे, ही सगळी विमानं जी आहेत ती फार अद्ययावत आहेत आणि यांच्याकडे आहेत ती जुनी सगळी शस्त्रास्त्र आहेत. आपलं आरमारसुद्धा सफल आहे. आता बघा, कालच त्यांनी एक प्रयोग केला, समुद्राच्या खाली पाण्यामध्ये जी जमीन आहे तिथे सुरुंग पेरायचे, म्हणजे ते पर परकीयांचा आरमार येत असेल दहा दिवस तर त्याचा विस्फोट होईल. म्हणजे स्थलसेना, जलसेना, वायुसेना सर्व दृष्टीने आपण अत्यंत अत्याधुनिक आहोत. आपले निर्णय अतिशय छान आहे, फार कौशल्याने झालं. आणि तापवणे, समोरच्याला अधीर करणे, जेणेकरून तो चुका करेल. काय केलं, बियास पाणीचं पाणी बंद केलं.
आता पाणी बंद केल्यामुळे पाकिस्तान, आपल्याला माहिती आहे, पाणी नदीचं पाणीच असेल तर वीज प्रवाह होणार नाही, पिण्याला पाणी मिळणार नाही, शेतीला पाणी मिळणार नाही आणि तो हवालदिल होईल अशी त्यांची म्हणजे तिथल्या जनतेमध्येही असंतोष निर्माण होईल आणि आपल्या जनतेमध्ये उत्साह राहील. ते करण्यासाठी योग्य असा निर्णय मोदी घेत आहेत. त्यामुळे शंभर टक्के उद्या युद्ध झालं तर आपण शंभर टक्के विजयी होऊ. आणि निश्चितपणे बघा, पाकचे चार गोष्टी आहेत. सिंध, सिंधमध्ये असंतोष सुरू आहे. जी ए सिंध नावाची संघटना म्हणते आम्हाला पाकिस्तानातून बाहेर पडायचं आहे. बलुचिस्तानमध्ये बलुची लिबरल आर्मी आहे, ती म्हणते आम्हाला वेगळं व्हायचं आहे. खैबर पख्तूनख्वा म्हणते आम्हाला वेगळं व्हायचं आहे. ज्या जो आपला प्रदेश बळकावलेला आहे पाक अधिकृत काश्मीर, तिथेही असंतोष आहे. म्हणजे त्याची सर्व बाजूनं कोण आहे, त्याच्या देशातही अशांतता आहे, परदेशातही त्याला पाठिंबा नाही, त्याची लष्करी तयारीही योग्य नाही, आपली सगळी याच्या विरुद्ध आहे सगळ्या गोष्टी. जनता जगाचा आपल्याला पाठिंबा आहे, आपलं आरमार, आपलं सैन्य सगळं चांगलं आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या देशातले सगळे लोक आज हे काही ओवैसी सारखा माणूस जो फक्त मुसलमानांच्या हिताच्या गोष्टी तो सांगतो पाकिस्तानला की तू मूर्ख आहे, वेडा आहे, तो नाश आहे. त्याचा अर्थ असा आहे की विरोधी पक्षही आहेत, लोक सा सामान्य जनता पण मोदींच्या पाठीशी आहे. त्यामुळे उद्या जर युद्ध झालं तर शंभर टक्के यश आहे.
नक्कीच हे होते मदनलाल मिश्रा, जे काही ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहे आणि एकोणीसशे एकाहत्तरचा युद्धाचा अनुभव त्यांना चांगला आहे. त्यामुळे उद्या जर उद्याचं होणारं जे काही मॉकड्रिल आहे त्यामुळे प्रशासन जे सूचना आपल्याला देईल त्या सूचनांचं सामान्य नागरिकांनी तंतोतंत पालन करावं आणि जर उद्या युद्ध झालं तर भारत नक्की यामध्ये यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.